हाय युट्यूबर्स, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आज आता आमच्या घरी गणपती निमित्त सत्यनारायणची महापूजेचं आयोजन केलेलं आहे आणि ती महापूजा आहे बघा शेजारच्या घरामध्ये. आपण गावाला आपलं शेजाऱ्याचं काय नसतं, प्रत्येक घरी आपलंच असतं, आपण आपल्या घराप्रमाणे तिथे वावरतो. आणि आता जे वाडीतले आमचे बंधुराज आहेत त्या सगळ्यांची पूजा बनवण्याची घाई आहे आणि सत्यनारायणच्या महापूजेचा जो फायनल लुक आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने बघायला मिळणारच आहे. पण त्याआधी पूजेनंतर जो आपल्याला प्रसाद मिळणार आहे ते प्रसादाची तयारी कुठपर्यंत आली ते बघूया आणि कशा प्रकारे पूजा बनतायत तेही बघूयात. सो जराही वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या खास अशा इंटरेस्टिंग व्हिडिओला.
हा बघा भाऊ,
बघा माईक.
मम्मी पप्पा आले.
कैची कुठे आहे?
हे रुपयाला माल आहे.
कैची कुठे आहे?
हा कात्री आहे आमच्याकडे, देऊ का? ठीक आहे, छान दिसतंय ना? हा.
काय थीम काय पूजेची?
हा सस्पेन्स आहे हो.
सस्पेन्स आहे काय? नंतर दाखवूया आपण पूजेची थीम.
नंतर तुम्हाला दाखवतो काय काय करणार आम्ही ते छानपैकी.
ते बघा.
हो, हे बघा, हे असं घुसवायचं मधी आणि असं दाखवायचं. हा, हे बघा, असं बाहेर काढायचं. छान दिसतं, खूप छान दिसतं, दिसायला पण छान आणि मस्त क्लिअर. अशा पूजा मांडायला असेल तर सांगा. हा, चंद्रकांत सोनू वारेशी हे आमचे कलाकार आहेत.
लक्ष्मण मध्ये कट, लक्ष्मण कट,
मध्ये कट खाऊन मधला खाऊन टाक.
लक्ष्मण नाही, डायरेक्ट सोनू. म्हातार केलं ना पाठी बसला, कोपऱ्यावर बसला आहे.
एक झेंडा आहे तो,
काय ते बोलायचं ना, नाव ठेवायचं नाही.
कारण होलपट
झेंडा आहे तो.
होय.
त्याला कलर मार.
म्हणजे की मोठी बांध ना बाब्या.
हा?
नाही, मोठी बांध टाक नाही.
म्हणजे केच पेन आण. कलर मारून टाक केशरीने पांढरा.
हिरवा मारायची काय गरज नाही.
हिरवा आहे.
दे इकडे, मी ते रंग मारणार.
नको, तू बबन पेंटर कडे जाशील.
बाब्या बघ. बाब्या बघ.
अर्धा तास जायला लागतो.
हे डायरेक्ट असं बांधून घे ना डायरेक्ट.
हे बघ वरती झालं ना, चांगलं दिसतंय का?
मग असं बांधलं की डायरेक्ट झालंय, बरोबर आहे.
घाल मग तिकडे तू कोणी एक झापूक झुपूक.
हे लावा, ही वरच लावा ही.
हे आवरा येईल सध्या बी.
धूळ मारते धूळ.
गाडी कर आहे.
दाढ करा येईल. आता एका एक एक लाईन घ्या, पटकन होईल. जर बाबा एक दोन घुसवतील कॉर्नरला दोन.
काय कुठे घुसवायचं?
ते बाहेर आलं ना, आपण जर काय म्हणतो घराच्या कॉर्नरला काय म्हणतो आपण मधली कोनिया, कोनिया लावतोय, कोनिया.
इकडे इकडे लावलाय, असं लावलाय.
हा, आज घुसवायचंय.
हात लांब आहेत नाही, कापायला हवेत ना.
ओ सॉरी, हे आमचं लांब बारीक पडलं वाटतं. हा बा, जरासं जरा मोठं
घराचा कोण्या बरोबर लावा.
बाबा.
हे आहेत रे, जाड आहेत ते, पातळ करायला पाहिजे.
ठीक आहे.
कट करायवर
रुपयाने ते एक साईडला वेगळे लावलं नाही.
काय
ती ही पट्टी मधली.
धावून नका आणू. ते पाच सहा हिराच असतात तर पाती त्या
जरा बारीक का
पाती रे,
घेऊन ये,
पाणी
पासान पासान लय नको.
पासा घेऊन ये.
ढवत ना
पाती म्हणजे ढावात ना म्हणजे
ही नाही पाती, नाही तर घेऊन तुझा काय भरोसा नाही.
तिथं लाव, तू चल त्या साईडला.
ते काढतोय ना.
जंगलाच्या ढवत
काय
एवढी एवढी एवढी.
काय लावतो? काय आहे घेऊन ये जा.
हे तिथं लावलंय बघा, इथं लावायला
हिर हिर पाती माहिती आहे ना या हिरव्या त्या
नाही रे, जात नाही ते, फुटतायत ते.
दिले बघ बाजूला लावायला.
जास्त रुंद असतील त्या आण.
बारीक करायला पाहिजे खाली.
पूजेचा फायनल लुक आपण नंतर बघूया, पण तोपर्यंत आधी प्रसादाची तयारी चालली ते बघूया. कोण कोण काय काय करतंय. हाय वहिनी, ही या घरातली आमची मोठी वहिनी आहे. त्यानंतर इकडे ही मोठी आई, भांड्यांची गडबड चालली तिची.
कोबी बी कापायची आहे काय?
ते 2 नंबर काकी आहे, ती आमच्या घरातली वहिनी आहे. मसाल्याची तयारी चालली आहे. आणि इकडे सगळी बच्चे कंपनी एकत्र गोळा करून एका रूम मध्ये भरून ठेवले, कारण मध्ये मध्ये कोणाला लुडबुड नकोय, कामामध्ये डिस्टर्ब नकोय. गावची घरं खूप मोठी असतात, त्यामुळे या डोअर मधून निघाल तर त्या डोअर मधून बाहेर यायला खूप वेळ लागतो.
तिकडे पण ते आमदाराला घेते बघ खुर्ची.
कुठे कोण?
ते आमच्या खाली गोट्या.
हे गोट्या मुंबईवरनं गोट्या आला का?
चोरून काढतो तर. हा.
थांब जरा 2 मिनिटं.
अरे आलं इथं.
थांब.
दूध थोडं दिलं का जरा आपण दही मिळालंय. दूध जरा दे आणि साखर दे. तापल्या तापल्या दूध दे.
ए, या रे या.
हे मोठ्या माणसाने जरा उभे राहा इथं. हो, वडीलधारे मंडळी इकडे पाया पडू द्या. चला, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो
बोला, मला बोला.
येवा येवा लवकर धन्यवाद.
नमः. सगळ्यांनी एकदाच उभे राहावे, एकच पाय पडतील.
काय रे?
चला.
काय झालं म्हणा?
हो, एक छोटी डिश द्या गंधाला.
ठीक आहे दादा. ए सिद्धू, ती आखरी डिश दे गंधाला.
श्री गणेशाय नमः. चमनीय प्राणायामं कृत्वा गंध, गंधाचं असतं ते भांडं गंधाचं.
कुठली पाहिजे छोटी डिश? गंध उघडा का? तिथं अष्टगंधाचे एक डबे आहे ना आतमध्ये.
महागणपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. महागणपतये नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. महागणपतये समर्पयामि. सुप्रतिष्ठितमस्तु. महागणपतये नमः. प्रचोदयात्. अक्षरा घालायच्या. वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि. महागणपतये नमः. वस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि. वस्त्रयज्ञोपवीतान्ते एक तावनामध्ये पाणी सोडा. आचमनीयं समर्पयामि. नमस्करोमि. महागणपतये नमः. वस्त्रयज्ञोपवीतान्ते गंध घ्या. सुपारीला गंध लावायचं. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. आपण पूजा कुठली करतोय आता? हे बघा, ते नव्हे, हा सुपारीवर हा गणपती मांडलेला आहे, तो नंतर विडा नैवेद्य वगैरे दाखवून झाला करून द्यायचा असं. हा विलेपनार्थे अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. तुम्ही हळद पिंजर घाला तिथे. महागणपतये नमः सिद्धिभ्यां नमः. हरिद्रां कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्यं च समर्पयामि. नमस्करोमि. श्री महागणपतये नमः. प्रसन्न पूजार्थे दुर्वांकुरांश्च दुर्वा ठेवा, दिल्याच्या ठेवायचं, दिल्या लक्षात ठेवा, उलटात करायला नको. प्रसन्न पूजार्थे दुर्वांकुरांश्च समर्पयामि. श्री महागणपतये नमः. लाल फुल ठेवायचं गणपतीला. रक्त पुष्पांजली समर्पयामि. नमस्करोमि. आता दोन वेळा तांबरामध्ये पाणी सोडायचं. स्थापित धूपं समर्पयामि. श्री महागणपतये महादीपं समर्पयामि. महागणपतये नमः. नैवेद्यार्थे पुरतः स्थापित शुष्कदानी केलं पुढे उपहार नैवेद्य निवेदयामि. कुळ खोबऱ्यामध्ये पाणी फिरवा. गणपतीला नैवेद्य दाखवायचा. त्वं गृहाण परमेश्वर अमृतामुखं प्राणाय नमः. अपानाय नमः. व्यानाय नमः. उदानाय नमः. समानाय नमः. ब्रह्मणे नमः. नैवेद्य मध्ये वाणी समर्पयामि. नैवेद्य प्राणाय नमः. अपानाय नमः. व्यानाय नमः. उदानाय नमः. समानाय नमः. ब्रह्मणे नमः. समर्पयामि. चरणं समर्पयामि.
प्रक्षालन.
समर्पयामि. श्री महागणपतये नमः. सर्वोद्वर्धनार्थे पुष्पसहाय्येन चंदनं समर्पयामि. नमस्करोमि. घेऊन द्या. पळी घ्यायची उजव्या हातामध्ये. तिकडच्या पहिल्या पिढ्यावर पाणी घाला. माझ्या नारळावर पाणी घालायचं. मुखशुद्ध्यर्थं भूमिव्रतं दक्षिणां समर्पयामि. फलार्थेदं नारिकेल महाफलं समर्पयामि. एकच नारळ. दोघांनी हात जोडा. आपल्या मनात सगळ्या इच्छा पूर्ण व्हायसाठी गणपतीकडे प्रार्थना करायची. ते त्रिधोन हिरे प्रकाश वसरे अत्यंत रे साजरे.
बाजरे वैवरे दुर्वांकुरांचे दुरे.
माझे चित्त रे मनोरथ पुरे रे कोण चिंता रे गोसावी सुत वासुदेव रे त्या मोरया स्मरे मोरया मोरया मी काय जाणे तुझी सेवा अन्याय माझे कोट्यानुकोटी.
काय जाणे
पंढरीनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सदा सर्वदा योगा तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी भारताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा दुकान कोटी. मंगलमूर्ती मोरया. श्री सत्यनारायण महाराज की जय.
पडशील तू. तुला पापड पाहिजे ते.
नाही चावणार.
माऊ नाही ना त्या. हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही समोर टेढा समोसा नाही, टेढा आहे. टेढा आहे, वो टेढा आहे.
कोण आहे नवीन वाला?
चखवारी वाढून घे, मग मी तुला देतो हा. भात आणतो.
वा पप्प्या.
तू काढलास की नाही?
हे बच्चू, लोणचं दे ना, लोणचं.
नवीन गाडीवर बसला? नवीन गाडीवर? फोटो पहिला कसा काढायला लागेल?
मी नेली होती तिथपर्यंत.
कधी? आता?